राहाता तालुक्यातील ममदापूर येथील आज सात कोटी सहा लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींना मोफत सायकलचे वाटप करण्यात आले. त्यानंतर त्यांनी गावातील ग्रामस्थ, सोसायटीतील पदाधिकारी, महिला बचत गट यांच्याकडून ताईंचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पद्मश्री सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा ससाने, सरपंच अनिता कदम, गावचे पोलीस पाटील ज्ञानदेव कळमकर, गोविंद जवरे, रामचंद्र जवरे, परवेज पटेल, ऋषभ ससाने, काकासाहेब बेंद्रे, निलेश कडसकर, सुभाष म्हसे, पांडुरंग कळमकर, लतीफ कुरेशी, शब्बीर कुरेशी, शब्बीर पटेल, विजय जवरे, सागर जवरे, इफ्तेकार पटेल, केशव जवरे, रावसाहेब कदम, संतोष शेवते, सुखदेव नारळे, आबा उंडे, बाळासाहेब जवरे, हनुमंत गर्दे, फकीरा जेजूरकर, फाहिम कुरेशी, नियाज कुरेशी, बचत गटातील महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.
पाहुण्या, आपल्या सर्वांच्या नेत्या सन्माननीय नामदार राज शालिनीताई विखे पाटील मॅडम या ठिकाणी आपल्या गावामध्ये या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने उपस्थित राहिल्या, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. आमच्या गावामध्ये जे आमचे सरपंच, आमचे ग्रामपंचायत सदस्य हे सर्व मिळून या ठिकाणी विविध कामं या ठिकाणी मोठ्या जोमाने या ठिकाणी काम चालू आहे. काही कामं असतात, काही नियम मोडून करावं लागतात.
काही काही नियम मोडावा लागतो, पण ते कामं होतात. आता एखादं काम झालं नाही झालं, भ्रष्टाचार झाला, हे हे चालूच राहतं. पण जे कामं झाले ते चांगल्या पद्धतीत झाले. आता गावाची लाईट आपल्याकडं महिनाभर बंद होती, आपण तातडीने या ठिकाणी सोलर बसवून घेतलं. आता तो गावचा प्रश्न त्या ठिकाणी निकालात निघलेला आहे. त्या लाईटाची आपल्या लाईटची आपल्याला परत काही या ठिकाणी अडचण येणार नाही. असंच आपल्याला बऱ्याच ठिकाणी जिथं जिथं आपल्या पाईपला पाणी पुरवठ्याचे जे कनेक्शन आहे ते सर्व ठिकाणी आपल्याला सोलर सिस्टीम बसवायची. आणि या ठिकाणी नामदार साहेबांनी आपल्याला इतकं भरभरून निधी दिलेला आहे. आता मी सरपंच होतो तर मला इतका निधी द्यायच्या ताई जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत्या मॅडम, नाम आमदार साहेब, नामदार साहेब यांनी इतका निधी दिला. आपण ह्या सभा मंडपात बसलेलो आहे, या सावता महाराज मंदिर आहे, मंडप मागं आपण शेड केली, त्यासाठी साहेबांनी दहा लाख रुपये दिले. अलिबाबा देवस्थानसाठी पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी तिथं दहा लाख रुपये दिले. म्हणजे कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, साहेब कधी कोणाला नाही म्हणत नाही. आणि मी या ठिकाणी खात्री देतो ताईंना की ममदापूर गाव असं आहे की हे फक्त विखेंना मानणार गाव आहे. साहेब जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे चालणार गाव आहे आणि साहेबांना ह्या गावातून काही कमी पडून पडणार नाही.
च्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या ममदापूर गावामध्ये विविध विकास कामांसाठी जवळजवळ सात कोटी सहा लाख रुपयाच्या विकास कामाच्या उद्घाटनासाठी भूमिपूजन उद्घाटन या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष, आपल्या सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन माननीय निवृत्ती पाटील केसकर साहेब, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं, आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्माननीय सतीशराव पाटील ससाने, कारखान्याचे माजी संचालक सन्माननीय रामचंद्र पाटील जवरे, प्रवरा एज्युकेशन संस्थेचे संचालक माननीय गोविंदराव पाटील जवरे, प्रवरा एज्युकेशन संस्थेचे संचालक माननीय शबीरभाई पटेल, सन्माननीय केशवराव पाटील जवरे, आपल्या गावचे सरपंच सन्माननीय अनिताताई कदम, आपल्या गावचे पोलीस पाटील सन्माननीय ज्ञानदेव पाटील कळमकर, पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय बबलू पाटील मस्के, माननीय लतीफ भाई, सन्माननीय परवेज पटेल, सन्माननीय शबीर कुरेशी सामाजिक कार्यकर्ते, तसेच सन्माननीय विजयराव पाटील जवरे, भाजपचे युवा अध्यक्ष तालुका अध्यक्ष माननीय राहुल पाटील गोरे, सन्माननीय सुभाषराव पाटील मसे, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनींनो, खरं तर मला इथे येण्यास थोडासा उशीर झाला, कारण सकाळी केलवड, केलवड नंतर मग आपलं बाभळेश्वर, आणि किती नाही म्हटलं तर प्रत्येक गावामध्ये एक एक दीड दीड तास जातोच, कारण सर्व कार्यकर्त्यांचं जे काही म्हणणं असतं ते आपल्याला सर्वांना ऐकून घ्यावं लागतं. आणि बऱ्याच दिवसापासनं हे विकास कामांचे जे काही आपण तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आपण सांगितलं की सर्वांना एकत्रच बोलून आपण नारळ फोडून घ्या, कारण प्रत्येक ठिकाणी आपण एवढा वेळ देऊ शकत नाही. खासदार सुजय विखे पाटील तिकडे साहेबांना मंत्रालयाचे बाकीचे कामं आणि एकटा माणूस कितीही जरी धावपळ करायचं म्हटलं तर शेवटी शरीर म्हणजे काही एक यंत्र नाही, त्याला पण थोडंसं काहीतरी गरज असते प्रत्येक ऑक्सिजनची याची त्याची. म्हणून जेवढं जेवढं शक्य आहे सकाळी आठ वाजेपासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत हे दररोजचं काम आपलं चालू आहे. आपल्या ह्या गावामध्ये सकाळी आता साहेबांनी सांगितलं की मला अकराचं टायमिंग दिलेला होता, परंतु उशीर होऊ नये आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला. सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते, आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानते. आज आपल्या ह्या गावामध्ये जवळजवळ जल मिशन जलजीवन मिशनचं काम हे सोळा कोटी त्रेसष्ट लाखाचं आहे आणि ते कामही आपल्या व्यवस्थितपणे सुरू झालेलं आहे. दुसरं जे आहे एकूण म्हणजे एकूण काम आपल्या जवळजवळ तेवीस कोटी एकोणसत्तर लाखाचे काम आपले आहेत आणि प्रत्येक काम आपल्या ह्या गावामध्ये ज्या ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत त्या त्या पद्धतीने आपण सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना सुद्धा आपल्या ह्या तालुक्यामध्ये असेल प्रत्येक गावामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते कामं केलेलं आहे. आरोग्य असेल, शिक्षण असेल, महिला बालकल्याण असेल, पाण्याचे प्रश्न असतील, ग्रामपंचायतीचे प्रश्न असतील, स्मशानभूमीचे प्रश्न असतील, हे सर्व आपल्या लोकांनी जे पाठपुरावा केले ते सर्व सोडवण्यासाठी ते निश्चितच आपण काम करत असतो. आज आपण बघितलं तर आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जे काही काम केलेलं आहे हे स्वतःसाठी नसून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय आहे हे समजून घेऊन ते त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वयोश्री सारखी योजना खरं तर देशामध्ये शंभर कोटी त्यांनी ह्या वयोश्री योजनेसाठी मंजूर केले आणि त्याच्यातले चाळीस ते पंचेचाळीस कोटी डॉक्टर डॉक्टर खासदार सुजय विखे पाटलांनी आपल्या ह्या नगर जिल्ह्यामध्ये आणले. कारण स्वतः डॉक्टर असल्यामुळे साठीनंतर माणसाला कशाची गरज असते याचा निश्चितच त्यांनी जवळून अभ्यास केलेला होता. साठ वर्षाच्या पुढच्या व्यक्तींना कोणाला चालता येत नाही, त्यांना व्हीलचेअरची गरज असते, कुबड्याची गरज असते, कानाने ऐकायला येत नाही, कानाच्या मशीनची गरज असते, दाताने चावता येत नाही, बचायची गरज असते, डोळ्यांनी दिसत नाही, चष्म्याची गरज असते. अशा वीस ते पंचवीस गोष्टी आपल्या हे वयोश्री योजनेमधून साठ वर्षाच्या पुढच्या व्यक्तींना आपण लाभ दिलेला आहे. खरं तर वास्तविक पाहतो तर दक्षिणेचा खासदार म्हणून त्यांनी जे काही वस्तू तिकडे आणल्या त्याच पद्धतीने आपल्या ह्या शिर्डी मतदारसंघासाठी सुद्धा त्यांनी ही योजनेचं आपल्या इकडे राबवलेले आहे. घारे उडते आकाशी तिचे लक्ष पिल्लांपाशी. दक्षिणेचा जरी खासदार असला तरी शेवटी जन्मगाव आपल्या इकडचा असल्यामुळे निश्चितच आपल्या ह्या लोकांसाठी त्यांनी ही योजना आपल्या गावामध्ये सुद्धा
आमच्या गावामध्ये पाच पाच सहा सहा वस्तू मिळाल्या त्या कामामध्ये.
आपल्या गावामध्ये सुद्धा लोकांना त्याचा लाभ झालेला आहे. म्हणून असं बारकाईने अभ्यास करून आपल्या लोकांचं सारखं गाव वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव, परंतु कितीही विरोधक असले तरी एका विचाराने सर्व हे विकासाच्या कामामध्ये एकत्र येतात आणि हा विकास जर पुढे न्यायचा असेल तर सर्वांचं सहकार्य फार महत्वाचं आहे. जुने लोक असतील, नवे लोक असतील, तरुण वर्गाने सुद्धा आपल्या जुन्या लोकांना मानपान देऊन आपल्याला काय करायचं काय नाही हे जर समजून सांगितलं तर निश्चितच आपलं गाव सुद्धा अग्रेसर राहील. आज लोणीसारख्या गावाने आज जवळजवळ एक ते दीड कोटीचे बक्षीस त्यांनी मिळवलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या ममदापूरने सुद्धा हे बक्षीस मिळवण्यासाठी धडपड केली पाहिजे. नांदुर्की सारखं गाव सुद्धा गोरे पाटील इथं बसलेले, ते असेल, खडगेवाके असेल, नांदुरकी असेल, अशा असंख्य युवा मित्रांनी जुन्या लोकांना बरोबर घेऊन जे काही गावाचा विकासाचा आराखडा त्यांनी मांडला आणि चांगल्या पद्धतीने जे काम करतायत त्याच पद्धतीने आपल्या गावामध्ये सुद्धा एकोपा ठेवून आपण चांगल्या पद्धतीने काम करा. आता ससाने साहेब म्हटले की नियम सोडून सुद्धा आपल्याला थोडेफार काम करावे लागतात, याचा अनुभव मला जिल्हा परिषदमध्ये आलेला आहे. सर्वच गोष्टी नियमात असतं असंही नाही, परंतु थोडंफार आपण एकमेकाला समजून घेऊन आपल्या ह्या गावाच्या विकासामध्ये कधी अडथळा न आणता थोडेसे नियम बाजूला ठेवून सुद्धा आपल्याला ते गावासाठी ते काम करावं लागतं. या पद्धतीने आपल्या या गावामध्ये जे काही कामं झालेले आहेत आणि इथं पुढच्याही काळामध्ये आपल्याला हे कामं करायचे आहेत. आज बचत गटाच्या बऱ्याचशा महिला भगिनी इथं आलेल्या आहेत आणि या बचत गटाच्या संदर्भात सुद्धा जो काही मेळावा आपला झालेला आहे, असंख्य महिलांना आपण चेक वाटप केलेला आहे आणि बऱ्याचशा महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं आहे. मी नेहमी सांगत असते की साईबाबासारख्या ठिकाणी लाखो भाविक दर्शनाला येतात आणि श्रद्धेने जे काही साईबाबाला फुलं हार वाहतात याच्यापासून आपण ऑर्गॅनिक अगरबत्त्या तयार केलेल्या आहे, झेंडूच्या फुलापासून आपण अष्टगंध तयार केलेला आहे. मंदिरांमध्ये जे काही नारळ फोडले जातात हे नारळाच्या जे काही शेंडे असतील, कवटे असतील याच्यापासून आपण कोकोपीट तयार केलेलं आहे. वर्तमानपत्र वाचल्यानंतर दुसऱ्या दिवशी टाकून दिलं जातं, त्याच्यापासून आपण सिस्पेन्सिल तयार केलेले आहे. आणि आपल्याही महिला भगिनींनी आपण जे काही महिलांनी केलेलं काम आहे हे बघण्यासाठी ममदापूर तर कारखाने एवढं काही अंतर नाहीये, आपण जरी आला तर ते काम बघितलं तर अजूनही दुसरे काम करण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळेल. जे जे काम आपल्याला इथं या गावामध्ये करायचं असेल त्या त्या ठिकाणी जनसेवा फाउंडेशन तुम्हाला जे करायचं ते जर आम्हाला सांगितलं तर इथे येऊन आपल्याला ट्रेनिंग देतील असं मी आपल्या महिला भगिनींना सांगते. कारण महिला कशातही कमी नसतात, परंतु आपल्यामध्ये जे गुण आहे गुण दाखवण्याची संधी आपल्या सर्वांना मिळाली पाहिजे. आता उन्हाळा चालू आहे, आताच ते आमच्या महिला भगिनींनी सत्कार केला, त्यांना म्हटलं व्यवसाय काय चालू आहे आता बचत गटाचे, ते म्हटले कुरड्या, पापड, शेवया यासारख्या वस्तू आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आहे. चांगल्या पद्धतीने दहा महिलांनी एकत्र येऊन जो काही आपण माल तयार करणार आहात निश्चितच ज्या ज्या ठिकाणी आपल्या गावाची यात्रा असते त्या त्या ठिकाणी आपल्या बचत गटातील जर स्टॉल लावले तर निश्चितच ती विक्री होत असते आणि महिलांच्या हाताला काम मिळत असतं.
आपल्या शिक्षणाच्या संदर्भात सुद्धा ज्या अडचणी आल्या ते सोडवण्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री विखे पाटलांनी काढला आणि शिक्षणाचं रोपटं त्यांनी जे लावलं, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे रोपट्याला खतपाणी घालून जे वाढवलं, असंख्य विद्यार्थी आपल्यामध्ये शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभा आहेत. आणि त्याच पद्धतीने काल आपल्या राज्याचे जे काही महासचिव म्हणून ज्यांची निवड झाली, आपल्या लोणी गावचा सुपुत्र आपला ज्यांचा काल सत्कार केला आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी एक आदर्श त्यांनी दाखवून दिलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्या गावामधून सुद्धा मुले तयार करायचे आहे आणि त्याचा आदर सत्कार करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून आपल्या गावाने आपला स्वतःचा मुलगा म्हणून जर काळजी घेतली तर निश्चितच त्याचा परिणाम आपल्या गावावर होत असतो. शेवटी गावालाही अभिमान असतो की आपल्या कुठेही गेला तर नितीन गडकरी साहेब मंत्रालयामध्ये गेले तर निश्चितच त्यांना भेटल्याशिवाय मी कधी आले नाही. झेडपीचे कामं जरी असले मी त्यांच्याकडे जाईल, साहेब आपल्या ह्या गावाचं असं असं काम आहे, आपल्या जिल्ह्यात असं काम आहे, निश्चितच ते तात्काळ आपल्याला तिथं मदत करत होते. म्हणून असे विद्यार्थी सुद्धा आपल्याला तयार करायचे आहे. M P S C U P S सीचे क्लासेसच्या संदर्भात काल साहेबांनी त्यांनी सांगितलं का ते मला वाटतं एक दीड महिन्यात रिटायर होत आहेत. त्याच्यानंतर तुम्ही आपल्या गावासाठी, आपल्या शिर्डी मतदारसंघासाठी निश्चितच M P S C U P S सीचे क्लास सुरू केले तर आमच्या ह्या विद्यार्थ्यांना निश्चितच चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि त्यांनीही ती तयारी दाखवलेली आहे. म्हणून मी जास्त वेळ नाही घेता आपल्या ह्या गावातील प्रश्न जे असतील हे निश्चितच सोडवले जातील आणि एक दोन गट न करता आपण एकोपीने करा, कारण दोन गट पडले निश्चितच दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ होत असतो. हे प्रत्येक गावामध्ये जे काय चालू आहे, मी आश्विनलाही माझ्या भाषणामध्ये सांगितलं, खडकेवाक्यालाही सांगितलं, केलवडलाही सांगितलेले.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी योगेश कडसकर, ममदापूर.